हिंगोली येथील मधुरदीप मंगल कार्यालय येथे चौदा जानेवारी रोजी महायुतीच्या संयुक्त मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हिंगोली येथील मधुरदीप मंगल कार्यालय येथे महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यासाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्यासह भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आगामी लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, पंचायत समिती निवडणुकांची तयारी आणि रणनीती ठरवण्यासाठी या महायुती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हिंगोली भाजप जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष बी डी बांगर तसेच या मेळाव्याचे समन्वयक यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
कळमनुरीचे आमदार बांगर साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, बाबारावजी बांगर, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा तांबाळीताई, शिवसेनेचे युवाचे अध्यक्ष कदमजी आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव, अत्यंत महत्त्वाचा असा मेळावा चौदा तारखेला होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचे मेळावे करण्याचं वरच्या पार्टीनं आम्हाला म्हणून सांगितलं आहे. आपले पालकमंत्री आदरणीय सत्तार साहेब या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि आम्ही सर्वजण त्या मेळाव्याला राहणार आहोत. का तर आता जवळपास दीड वर्ष होत आले सरकार महायुतीत येऊन, पण कार्यकर्त्यांची एका जागेवर बैठक एकदाही झाली नाही. त्या निमित्तानं हा मेळावा आहे आणि या मेळाव्यात आम्ही सर्वजण निर्धार करणार आहोत की महायुतीनं कुणीही उमेदवार दिला तर त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजेत. आमचे रॉबर्ट सुद्धा इथं आलेले आहेत आमच्या बच्चू कडू साहेबांच्या पक्षाचे. पुन्हा दुसऱ्या पक्षात कोण आलेलं आहे?
दिवाकर माने.
दिवाकर माने साहेब आमचे आठवले गटाचे, ते सुद्धा आलेले आहेत. आणि चौदा तारखेला हा निर्धार मेळावा असं त्याचं नाव आहे आणि त्या मेळाव्याचं मोठ्या प्रमाणात आयोजन, जवळपास दोन हजार तरी कार्यकर्ते यावेत आमच्या सगळ्या महायुतीचे, असं आम्ही ठरवलं आहे.
सर, एक बार वो बोलो, कौन कौन रहने वाला उसमें प्रमुख उपस्थिति बाहर से.
बांधवांना जय महाराष्ट्र करतो आणि आजची ही बैठक सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकारी, मग त्याच्यामध्ये शिवसेना, भाजप, Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi Congress party, R P I, P R D, B V P, G S S, R S S, P G P, Swabhimani, Rayat Kranti, Bahujan, RPI आणि भीमसेना या सर्व संघटनेच्या वतीनं तुम्हाला सांगतो की हे महायुतीमध्ये घटक आहेत आणि त्यांच्या वतीनं जो कोणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि सर्वच पक्षाचे जेवढे पक्ष या ठिकाणी आहेत त्याचा उमेदवार सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, मग शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे इतर पक्षाचे जे कोणी आम्हाला उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहून त्या उमेदवाराला आम्ही निवडून आणण्याचं सर्वजणच तुम्हाला सांगतो की प्रयत्न करणार आहेत आणि निवडून येणार आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
रासप बसप.
यासाठी तुम्हाला सांगतो की मला वाटते की आज ही पत्रकार परिषद प्रथम स्वरूपामध्ये आम्ही ठेवलेली आहे. चौदा तारखेला आमच्या शिवसेना महायुती, शिवसेना, भारतीय जनता पार्टी हे जेवढे घटक आहेत तेवढ्या याचा मेळावा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे याच्यात सर्व जेवढे पक्ष आहेत तेवढे एका मताने, एका दिलानं, तन मन धनानं आम्ही उमेदवाराच्या पाठीमागे राहून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. यासाठी आम्ही सर्व हिंदू संघटना असतील सर्व काही आम्ही एकजूट होऊन या ठिकाणी नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्याचं काम आणि या हिंगोली लोकसभेचं एक मतदान त्यांना देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करून त्यांना विजयी केल्याशिवाय राहणार नाहीत. जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.